बघा, एक वस्तू व्यापाऱ्याने चौसष्ट रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या चारपट नफा ती वस्तू चौऱ्याऐंशी रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळची खरेदी किंमत किती असेल असा प्रश्न. अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये फक्त या गणितातील वर्णनाला समीकरणबद्ध करता येण्याची कला आपल्या अंगी असावी. लेकरांनो लक्ष द्या. बघा, एक वस्तू व्यापाऱ्याने चौसष्ट रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं, तर यक्स वजा चौसष्ट त्याच्या चारपट नफा, त्याच्या म्हणजे ह्या व्यवहारातील झालेल्या तोट्याच्या चारपट नफा जर ती वस्तू चौऱ्याऐंशी रुपयास विकल्याने होतो. इथं यक्स वजा चौसष्ट, इथं चौऱ्याऐंशी वजा यक्स का लिहिलं सर? मित्रांनो, असे अनेक गणितं आपण यापूर्वीच घेतलेत. वस्तूची खरेदी किंमत किती असा मुख्य प्रश्न. वस्तूची, लेकरांनो लक्ष द्या, वस्तूची खरेदी किंमत यक्स समजू आणि ह्या काही बारीक गोष्टी नफा या प्रकरणात विक्री किमतीमधून आपण नेहमी खरेदी किंमत वजा करत असतो आणि तोटा ह्या प्रकरणात खरेदी किमतीमधून लेकरांनो आपण नित्य विक्री किंमत वजा करत असतो. आता पहिल्या प्रकरणात तोटा झाला, एक वस्तू व्यापाऱ्याने चौसष्ट रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो म्हणजे खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा, खरेदी किंमत यक्स समजली, यक्स वजा चौसष्ट रुपयास विकल्याने म्हणजे चौसष्ट रुपये इथं विक्री किंमत. हे समीकरण कसं आलं कळालं? ओके. एक वस्तू चौसष्ट रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, तोटा ह्या प्रकरणात खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करतात, म्हणून खरेदी किंमत यक्स चौसष्ट रुपयास विकल्याने म्हणजे चौसष्ट ही विक्री किंमत, यक्स वजा चौसष्ट अशा पद्धतीचं हे समीकरण बनलं. ओके. जेवढा तोटा होतो त्याच्या चारपट नफा कशाच्या, या पहिल्या व्यवहारातील किंवा या पहिल्या व्यवहारात झालेल्या तोट्याच्या चारपट नफा ती वस्तू चौऱ्याऐंशी रुपयास विकल्याने होतो.
इथं चौऱ्याऐंशी वजा एक्स का, तर इथं चौऱ्याऐंशी दुसऱ्या प्रकरणात चौऱ्याऐंशी ही विक्री किंमत आहे आणि नफा ह्या प्रकरणामध्ये विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा होत असते. ओके, म्हणून चौऱ्याऐंशी वजा एक्स. ओके, आता हे चार आतील पदाला गुणिला चार गुणिला एक्स चार एक्स वजा हा गुणाकार चार चौक सोळा एक चार सक चोवीस आणि एक पंचवीस बराबर, लक्ष द्या समोर चौऱ्याऐंशी वजा एक्स. ओके, आता लेकरांनो चार एक्स कडे येताना हे एक्स अधिक असे मांडा, चौऱ्याऐंशी कडे जाताना दोनशे छप्पन आता अधिक स्वरूपात मांडावे लागतात. ही बेरीज लेकरांनो पाच यक्स समोर ही बेरीज सहा चार दहाशी शून्य सर एक सहा आठ चौदा एक दोन आणि एक तीन पाच एक्स बराबर तीनशे चाळीस. लेकरांनो एक्सला एकटं करा, तीनशे चाळीस कडे जाताना हे पाच आता भागीला आणि हा भाग पाच सक तीस उरले चार झाले चाळीस, पाच आठ चाळीस, यक्स बराबर अडुसष्ट. यक्स म्हणजे काय हो, त्या वस्तूची गृहीत धरलेली खरेदी किंमत, अर्थात त्या वस्तूची इथं मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत किती असा प्रश्न अडुसष्ट रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव जर का तुम्हाला करायचा असेल तर वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विविध बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.